भुसावळ शहरामध्ये आपण नगरसेवक कसा, नगराध्यक्ष कसा, या ठिकाणी हे प्लॅटफॉर्म आपण प्रत्येक या ठिकाणी वार्डात जातोय. नागरिकांपर्यंत लवकरच आम्ही सुद्धा पोहोचणार आहोत. परंतु आपण सध्या ठिकाणी मुख्यतः प्रश्न असतो तो नगरसेवकाचा. नगरसेवक हे उमेदवार असतात आणि या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून प्रभाग क्रमांक आठ मध्ये दावेदारी ठोकणारे सतीजी सपकाळे आणि अनिताई महिलांसाठी खंबीर नेतृत्व या ठिकाणी या प्रभागामध्ये करतात. आणि चित्र आपण जर पाहिलं, भुसावळ शहरामध्ये अनेक वार्ड आहेत आणि त्या वार्डामध्ये हा एक प्रभाग असा आहे की ज्या प्रभागामध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला समजेल की नेमकं प्रभाग कसा हवा. तर त्या गेट पासूनच तुम्हाला समजेल की झाडं असतील, गटारी असतील, लाईट असतील, रस्ते असतील, जे मूलभूत गरजा असतात त्या मूलभूत गरजा पूर्ण पूर्णाचं काम या ठिकाणी वार्डामध्ये झालेलं आहे. एकदा नागरिकांनी नक्की या ठिकाणी वार्डात यावं. मी या ठिकाणी खोटं बोलणार नाही. नागरिकांनी अनेक वेळा ठिकाणी माध्यमांच्या माध्यमातून बघितलेलं आहे की विकास का झालेला आहे, परंतु पुन्हा या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहे. नागरिकांचा कौल या ठिकाणी पुन्हा ताईला मिळतो का आपण बघतोय, बघणार आहे. आणि काही प्रश्न आहे या ठिकाणी घेऊन बसलेला आहे. ताई नमस्कार, दादा नमस्कार. मला सांगा भाऊ, रिंगणात पुन्हा उतरलेले आहे, झालेल्या विकासाबद्दल काय सांगाल? प्रभाग फार मोठा आहे, कसा हा विकास कुठे कुठे थांबलेला आहे सध्या?
माझ्या प्रभाग क्रमांक सात होता अगोदर, या पंचवार्षिकला तो प्रभाग क्रमांक आठ झालेला आहे व संजू भाऊंच्या माध्यमातून आम्हाला प्रभागासाठी विकासासाठी भरपूर काही प्रचंड निधी मिळाला. पण प्रभाग मोठा असल्याकारणाने आम्ही अजून आमचा सत्तर ते ऐंशी टक्केच प्रभागाचे विकास कामं झालेले आहे. आम्हाला यापुढे सर्व प्रभागामध्ये अंडरग्राऊंड गटर असतील, गटरीचे कामं बाकी आहे आणि सगळे सांडपाण्याचा निचारा करण्यासाठी आम्ही आतापर्यंत जे प्रयत्न केले आहे ते आम्ही सगळे प्रस्ताव माननीय मंत्री संजूभाऊ सावकारांकडे प्रस्ताव पाठवलेले आहे व पुढची प्रक्रिया ह्या लवकरात लवकर करून माझ्या प्रभागाचा जो विकास बाकी आहे तो मी ह्या आता ह्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये हा पूर्ण विकास करण्याचा प्रयत्नशील आहे.
खूप प्रभागामध्ये कॉन्क्रिटीकरण रस्ते झालेले आहे, ते कोणकोणत्या भागात झालेले आहे साधारण?
माझ्या प्रभागात जर काँक्रिटीकरणच्या रस्त्यांचं जर तुम्ही म्हटलं तर जिथून माझा प्रभाग सुरू होतो, शिव कॉलनी, रेल दुनिया, अष्टविनायक कॉलनी, हुडको, मोरेश्वर नगर, मोहित नगर, गणेश विहार, ह्या पूर्ण संपूर्ण प्र प्रभागात जर बघितलं तर सुखदेव पाटील नगर असेल, असंख्य जितका माझा प्रभाग आहे सत्तर ते ऐंशी टक्के रोड माझे झालेले आहे. आत्ता आत्ता ह्या कंडिशनला मोहितनगरला आत्ता माझं रोडाचं काम चालू आहे. स्वरूप कॉलनीत रोडाचं काम चालू आहे. स्वरूप कॉलनीत होंडा शोरूमपासून तर थेट नॅशनल हायवेपर्यंत मी रोडाचं काम आत्ताच सुरू आहे माझं.
व एक विकासाचा चेहरा आपल्या प्रभागामध्ये पाहिला जातो. एकंदरीत पाहता संजय भाऊ सावकर सुद्धा म्हणत असतात, वस्त्रोद्योग मंत्री म्हणतात की पूर्णतः मोठा निधी जर पाहिलं भुसावळ शहरात तर आपल्या प्रभागाला दिला गेलेला आहे, म्हणजे एक लाडके म्हणून ओळखलं जात असतं. तर आतापर्यंत किती निधी या ठिकाणी आपल्या प्रभागात देण्यात आलेला आहे?
माझ्या प्रभागात मंत्री साहेबांच्या आशीर्वादाने जवळजवळ दहा ते पंधरा कोटी रुपयाचा निधी हा मंत्री साहेबांनी मला दिलेला आहे व याच्यापुढेही आम्हाला मंत्री साहेबांना हात जोडून कळकळीची विनंती आहे का माझ्या प्रभागात फार मोठा विस्तारित भाग असल्याकारणाने मला निधीची फार कमतरता भासणार नाही असे ते आम्हाला तर शंभर टक्के शाश्वती आहे का मंत्री साहेब आम्हाला निधी कधीही कमी पडू देत नाही. पण त्यांना कळकळीची विनंती आहे का माझ्या प्रभागातल्या गटरी व पाण्याचा विषय हा लवकरात लवकर मंत्री साहेब सोडवत आहेत. अमृत योजनेच्या माध्यमातून भाऊंनी पाठपुरावा करून एक आत्ताच भरपूर मोठा असा निधी आणलेला आहे व काम युद्ध पातळीवरती सुरू आहे.
पण पाहू शकता की संजय भाऊ सांगत असतात की कधी याला या ठिकाणी निधी मागण्याचा स्टॉप कधी टिंब लागत नाही. आजही या ठिकाणी आपण खास मुलाखत घेतोय आणि त्यामुळे सुद्धा ठिकाणी हात जोडून पुन्हा निधी मागतो संजय भाऊकडे. त्यामुळे संजय भाऊंनी खास लक्ष द्यावं की पुन्हा निधी मागताय. भाऊ, पण एक प्रश्न या ठिकाणी असतो, विरोधक आपल्या प्रभागामध्ये सुद्धा आहेत, मुद्दे भरपूर घेऊन येणार आहेत. एक स्वच्छतेचा विषय होऊन जातो आणि पाण्याचा आणि लाईटाचा. जर आपण हवे रोडला आपल्या मुख्य रोडला गेलो तर लाईट लागत नाही, लाईट बंद असतात आणि पाणी हा प्रश्न फार महत्वाचा आहे की नागरिकांना पाणी मिळत नाहीये, तर यावर काय सांगा?
पाणी मंत्री साहेबांच्या आशीर्वादाने या अमृत योजनेचं काम जे मी आत्ताच बोललो तुम्हाला की युद्ध पातळीवरती सुरू आहे. एक दीड ते दोन वर्षात पाण्याचा विषय मार्गी लागेल. खोटं बोलून आम्हाला काही लोकांसमोर निवडणुकीला जायचं नाही, कारण की मंत्री साहेब त्याच कामाच्या मागे लागू नये. हो, राहिला विषय साफसफाईचा, तर सफाई कर्मचाऱ्यांची भरतीच झालेली नाही. ते जितके कर्मचारी आहे माझ्या प्रभागात मोजून तीन ते चार कर्मचारी आहे आणि तुम्ही बघत असाल का प्र-, प्रभाग जो आहे तो प्रचंड असा हा मोठा प्रभाग आहे व आम्ही तिच्या त्या त्याच माध्यमातून दलेल वगैरे लावून जितकं साफसफाई करण्याचा प्रयत्न करतोय. याच्या पुढे आम्ही आमच्या समजून आमच्या प्रभागात अजून आठ ते दहा कर्मचाऱ्यांची डिमांड करणार आहे.
खूप विरोधक समोर आहे, उत्तर प्रत्युत्तर चालणारच आहे, विरोधकांना काय सांगा? तळोतळ उत्तर तर उत्तर द्यावंच लागणार आहे.
विरोधकांना माझं एकच उत्तर असेल का मी कामातून उत्तर देतो.
क्या बात आहे भाऊ. पुढचा तर विजन कसं, आता समजा निवडून आल्यानंतर जर कौल मिळालं नागरिकांचं तर निवडून आल्यानंतर पुन्हा हा चेहरा कसा असेल वार्डाचा?
नागरिकांनी मला जर परत त्यांचा विकास करण्याची संधी दिली ते नक्कीच मी कधीही बोलून नाही दाखवत. मी सुरुवातीपासूनच काम कर करत आलोय, करत राहील व त्यांचे जे ज्या समस्या आहेत ते शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करेन.
अजून काय बदल होऊ शकतो वार्डामध्ये?
माझ्या प्रभागात सर्वात मोठा, सर्वात अगोदर मी जर बदल करणार असेल तर माझ्या प्रभागात विस्तारित भाग असल्या कारणाने चोरी चपाटीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. मी या प्रभागात सगळं सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचा सगळ्यात अगोदर जर काही काम असेल तर मी सी सी टी व्ही कॅमेरे लावेन व माझ्या प्रभागात एक पोलीस स्टेशनची आम्ही विनंती केलेली आहे का आम्हाला या भागासाठी बाबा मंत्री साहेबांनी ती मान्यही केलेली आहे, लवकरात लवकर ते करून देणार.
ताई, खंबीर नेतृत्व महिलांमध्ये आपलं आहे. महिलांना नरेंद्र मोदी साहेब, मुख्यमंत्री साहेब किंवा संजय भाऊ सावकारे, लाडकी बहीण योजना हे फार मोठ्या प्रमाणात जोरदार चालू आहे. ताईंच्या बहिणीच्या खात्यात पैसे येत आहेत. अजून या ठिकाणी महिलांच्या नोकरी संदर्भात आपण या ठिकाणी पाहिलं तर आता नोकऱ्यांच्या सुद्धा ठिकाणी मोठे मोठे या ठिकाणी कॅम्प भरत असतात, तर तसं काही आपण वार्डात करणार आहे का?
हो, नक्कीच करू. महिलांसाठी हा जो हा जो योजनेचा आहे ना, ते नक्कीच करू.
भाऊ, मला अजून एक प्रश्न असा आहे की संजय भाऊंचं पाठबळ या ठिकाणी नेहमी आपल्या प्रबळ असतं. आता जी आज तुम्ही मला वाटतं फॉर्म भरणार आहात, आता रणनीती कशी असेल प्रभाग तुमची, पूर्ण युद्धाची रणनीती कशी असेल निवडणुकीची, प्रचार वगैरे कसे करणार आहे,
युद्धाची प्रचार जो आहे तो आम्ही होम टू होम घरोघरी जाऊन माझी जनता जनार्दन माईबापांचा आशीर्वाद घेऊन प्रचार करणार आहे. प्रचारची दा माझी अशी काही मी प्रचंड अशी रॅली वगैरे काढून मोठ्या नेत्यांसारख्याने मी घर घर जाऊन सगळ्यांचा आशीर्वाद मागणार आहे व मला शंभर टक्के खात्री आहे माझी जे जनता जनार्दन मायबाप आहेत ते मला आशीर्वाद देतील एवढी मला खात्री आहे.
रिस्पॉन्स काय वाटतो भाऊ आपल्या कॉलनीचा?
माझ्या प्रभागाचा रिस्पॉन्स बघताच मला सगळ्या लोकांचे स्वतःहून स्वयंभूत कॉल येत आहे का भाऊ तुम्ही चिंता करू नका, विजय आपलाच आहे.
हो, विजय आपला आपल्याला म्हणतात आहे, दावा किती किती मतांचा या ठिकाणी आपण विजय होणार आहे, किती मतांनी?
मागच्या वेळेस माझ्या मिसेसला तीन हजार मतं होते. यावेळेस संजीव भाऊंच्या आशीर्वादाने माझी पूर्ण इच्छा आहे की चार साडेचार हजार मतदान मी विजय होईल.
आपण बघू शकतो की चार ते साडेचार हजार मतांचा दावा या ठिकाणी ठोकलेला आहे. प्रश्न तर विचारण्यासाठी खरोखर काहीच नाहीये, कारण या वार्डात भरपूरच विकास कामं झालेले आहेत. पाण्याचा एक मुद्दा महत्वाचा आहे आणि त्यांनी सांगितलं की पाणी सुद्धा लवकर मिळणार आहे आणि डिजिटल प्रभाग करण्याचं काम त्यांनी नवीन ठेवलेलं आहे की प्रभागावर डिजिटल कसं होईल आणि सीसीटीव्ही कॅमेरे, चोरांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि एक स्वतःचं वैयक्तिक संपूर्ण प्रभागावर लक्ष ठेवणारं एक स्वतःचं ऑफिस तयार करणार की त्या ठिकाणी संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं केंद्र बिंदू असणार आहे की ज्याप्रमाणे पोलीस खात्याचं असतं तसं प्रभागाच्या ठिकाणी केंद्र आहे आणि पोलीस चौकीची मागणी केलेली आहे. परंतु पोलीस चौकीची मागणी करत असताना पोलीस भरती सुद्धा एवढीच या ठिकाणी गरजेची आहे, कारण अनेक पोलीस स्टेशन या ठिकाणी चौक्या पाहिलं तर बंद पडलेल्या आहे. पण तरी सुद्धा या ठिकाणी सतीश सपकाळ या ठिकाणी मागणी करताय कारण नागरिक सुरक्षित झाले पाहिजे, माझा वार्ड सुरक्षित झाला पाहिजे, हा एक दृष्टिकोन आहे. आणि ताईने सांगितलं की रोजगार, जे लहान मोठे रोजगार आधी चालू होते, हात बंद पडलेले होते, ते पुन्हा रोजगार या काळात सुद्धा त्या ठिकाणी जिवंत करण्याचं काम ताई करणार आहे. आणि हे संपूर्ण चित्र हे घेऊन या प्रभागामध्ये ताई रिंगणात उतरलेलं आहे. पुन्हा नागरिकांचं कौल मिळतं का आणि कितपत या ठिकाणी सतीश सपकाळे आणि त्यांना मिळतं हे सुद्धा बघणं ठरणार आहे. परंतु दावा ठोकलेला आहे साडेचार हजार मतांचा, ते सुद्धा या ठिकाणी बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं या ठिकाणी घेऊन आम्ही IBN महाराष्ट्र माध्यमातून नगरसेवक कसा नगराध्यक्ष कसा हे प्लॅटफॉर्म घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येतोय. पुन्हा आपण पुढच्या प्रभागामध्ये भेटणार आहे आणि नागरिकांपर्यंत सुद्धा आपण पोहोचणारच आहे. आणि आज तर या ठिकाणी बघितलेलं आहे की मतांचा बिनधास्त दावा ठोकलेला आहे. बघूया पुढे काय होतं. तर कॅमेरा संतोष सर, विशाल सुरेश, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.